दुचाकीला कट मारल्याच्या क्षुल्लक कारणावरून दोन गटांमध्ये सशस्त्र हाणामारी झाली. या हाणामारीत दोघा तरुणांचा खून झाला आहे. क्षुल्लक कारणावरून दोघांचा खून झाल्यामुळे सोलापूर जिल्हा हादरला आहे, तर अन्य चौघे गंभीर जखमी आहेत. सांगोला तालुक्यातील कोळा गावात शुक्रवारी रात्री हा भयंकर प्रकार घडला. या प्रकरणी दोन्ही गटाच्या बारा जणांवर सांगोला पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून सहा जणांना अटक करण्यात आली आहे. बाळू शामराव आलदर वय वर्ष तीस आणि सूरज उर्फ बंड्या रमेश मोरे वय वर्ष अठ्ठावीस अशी खून झालेल्या दोघा तरुणांची नावे आहेत. या संदर्भात कुंडलिक महादेव आलदर याने दिलेल्या फिर्यादीनुसार गुरुवारी एकवीस मार्च रोजी रात्री गावात दुचाकीने कट मारल्याच्या कारणावरून कुंडलिक आलदर याच्याशी सुजित चिवळा काटे आणि प्रितेश गौतम काटे यांनी वाद घातला होता. दुसऱ्या दिवशी पुन्हा याच कारणावरून जाब विचारल्यामुळे त्यांच्यात भांडण झाले. यात कुंडलिक आलदर याचा चुलत भाऊ बाळू आलदर, दुसरा चुलत भाऊ चंदू आलदर यांना चाकूने भोसकण्यात आले.